अशी बातमी कानावर पडली होती की कुणाला एकाला अटक केल्याची बातमी सीआय अटक केली असं त्यांनी माहिती दिली होती ती खरी का कुठे हे कन्फर्म करण्यासाठी मी एस फोन लावला परंतु एसपीने सुद्धा सांगितलं की त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे आलेली नाही मी सुद्धा त्याचा पाठपुरावा करतोय कारण की ह्या हत्याकांडामध्ये हत्याकांडच म्हणलं पाहिजे याच्यामध्ये अनेक एजन्सी पोलिसांच्या मार्फत सुद्धा इन्व्हॉल्व केलेले आहेत म्हणून आरोपीची अटक केल्यानंतर गुप्तता पाळण्या सुद्धा होऊ शकतात <laughs> किंवा त्याला अटक केली के की नाही याचा आणखी दुजोरा जोपर्यंत अधिकृतपणे जाहीर करत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करता येत नाही विरोधक धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आरोप करतात त्यांच्या संबंधित मुख्य आरोप आहे असं सांगितलं जातं आता, आता पालकमंत्री काही दिवसात वाटत बघा तुम्ही ह्या संतोष देशमुखाच्या सभेला राजकारणामध्ये आणू नका विरोधक काय म्हणतात सत्ताधारी काय म्हणतात मला या गोष्टीमध्ये रस नाही आमची भूमिका स्पष्ट आहे की या संतोष देशमुखच्या हत्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात असेल व तो कोणीही असो कोणत्याही पक्षाचा असो त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे एखाद्याच्या हत्या होते त्या टायमाला मला जो आता फोटो दाखवला देशमुख त्यांच्या भावाने त्याच्यामध्ये जे काही मुलं दाखवले ते चोवीस ते सव्वीस वर्षांची मुलं आहेत आणि मग त्यांना सांगणारा कोण कुणा कुणाच्या मार्फत ती आता झाली कोणी यांना करायला लावलं या सगळ्या गोष्टी तपासामध्ये येतील आणि ज्यांचाही हात असेल त्यांना हे सरकार माफ करणार नाही हे असं मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं अनेक ने ने नेते आहेत तुमचं काही चर्चा झाली की या विषयावर कारण त्यांनी अद्यापर्यंत भेट दिलेली मी कोणाशीही चर्चा केलेली नाही मला एकनाथ शिंदे साहेबांनी पाठवलेलं त्यानुसार मी या ठिकाणी आलो मी पोलीस अधीक्षकाशी चर्चा केली आणि डायरेक्ट या ठिकाणी शिंदे शिंदे साहेबांचं काय म्हणणं आम्हाला आणि उदय स्पष्टपणे निर्देश आहेत तुम्ही जाऊन वस्तुस्थितीचा अहवाल आम्हाला द्या आणि जे काही घटना घडली त्या कुटुंबाला जाऊन भेटणे त्यांना दिलासा देणं हे सुद्धा त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही त्यांना दिलासा द्यायला तर आलोच आहोत परंतु या घटनेच्या खोलापर्यंत जायचा प्रयत्न आम्ही करतोय आणि ती सर्व माहिती एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहोत झाले सर आज पंधरा दिवस झाले आमचं अधिवेशन संपल्यानंतर आम्ही पहिल्यांदा इकडे येण्याचा प्रयत्न केलेला आणि आम्हाला या गोष्टीमध्ये माणूस की या नात्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणं आम्हाला आमचे आमचे कर्तव्य आम्ही समजतो आम्हाला राजकारण म्हणून आम्ही याच्यात इकडे आलेलो नाही आम्हाला त्या संतोषच्या कुटुंबियाला न्याय द्यायचा आमचा प्रयत्न आहे आता आपण बोलताना असं म्हणायला घर वगैरे घडत मुख्यमंत्र्यांनी काहीतरी घर आहे अशी माहिती येते खरी आता थोड्या वेळामध्ये उदय सामंत येतील निश्चित आम्ही असं कुटुंब वाऱ्यावर सोडणार नाही आणि निश्चित त्याचा तुम्हाला सुद्धा प्रत्यय येईल शासनाची मदत ही वेगळी जाणार आहे पक्षातर्फे आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि ही थोड्या वेळामध्ये उदय सामंत मदत जाहीर करतो तुम्ही पण बोलला स्वतः त्यांच्या कुटुंबाची बदल तुम्हाला काय जाणवलं आणि काही राजकीय ही सगळी निरीक्षण आहे नाही हे खंडणीचाच प्रकार आहे हा प्रकार खंडनीचाच आहे आणि एक दहशत महाजन ज्याला म्हणतात ज्या पद्धतीने एखाद्यावर अटॅक करणं किंवा एखाद्याला मारणं यात त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न केला की आमच्या नादाला जर लागाल तर तुम्हाला याच पद्धतीने आम्ही मारू म्हणजे ही जी काही दहशत आहे भार ही फार भयानक आहे भविष्यामध्ये जर ही दहशत बीड जिल्ह्यावर जर एक प्रस्थापित झाली तर ह्या बीड जिल्हा हा बाकीच्या राज्यापेक्षाही पुढे जाईल आणि मला या जिल्ह्याचं नाव हे ब्लॅकलिस्ट असल्यासारखं होईल कोणी इथं ना उद्योग येतील ना इथं कोणी राहायला येईल ना अधिकारी काम करायला येईल म्हणून ही दहशत आम्हाला संपवायची वाटत आहे ती भंग झाली आहे खाली लोक आहेत आणि ते पाहिले नाही अनुभवलंय आता मी जेव्हा बीड मध्ये गेलो होतो तर लोक पाहत होते काही लोक माझ्याशी बोललेत साहेब आम्हाला थोडी आता भीती वाटायला लागलेली छोटी नाही हे प्रत्येक क्षेत्रामध्ये दहशत चालू झालेली फार सकाळच्या कॉलेजच्या मुलींपासून ते संध्याकाळी त्या रीती माफिया आणि त्या दारूच्या धंद्यापर्यंत दहशत गेलेली म्हणून हे आपल्याला मुळात सही त्यांना उकळून काढायचं त्याला काही राजकीय लोक जबाबदार नाहीत का स्थानिक राजकीय नेत्यांची ही जबाबदारी नाही का की इथे शांतता प्रस्थापित कोण काय करतं यापेक्षा आमचं काम जे आहे आम्ही जे सरकार म्हणून आलोय तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे राजकीय लोक त्याच टायमाला सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे ही आमची भावना आहे राहुल गांधी हे आपलं राजकारण करण्यासाठी आले त्यांना काय करायचंय त्याच्याशी कोण गेलं कोण राहिलं त्यांच्या पेक्षा त्यांना पूर्ण त्या घटनेचं पुस्तक घेऊन फिरायचंय आणि घटनेचं पुस्तक घेऊन त्यांना असं दाखवायचं की नाही आम्ही घटना मानणार आहोत हे एक ड्रामेबाजी करता येते त्यांना ना त्या कुटुंबाशी काही नाही त्यांच्या पक्षाला एक मिळालेला विषय तो विषय घेऊन बस ते बसतात आणि आपल्याला आम्ही नेते आहोत दाखवण्याचा प्रयत्न करतात या नवटंकीला जास्त काळ लोक जु मानणार नाही गुन्ह्याबाबत मी आता तुम्हाला सांगितलं की या ठिकाणचे काही पोलीस अधिकारी हे काही राजकीय नेत्यांच्या किंवा राजकीय गुंडांच्या मध्ये काम करत आहेत हे मी स्पष्टपणे सांगतो म्हणून त्यांना पहिले नीट करणं हीच आमची जबाबदारी सरकार म्हणून सर्वसामान्याला न्याय द्यायची जी काय घोषणा करत असतो भाषण करत असतो त्या पद्धतीने आज त्यांना न्याय द्यायची खरी जबाबदारी आमच्यावर आलेली आहे म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी हे आमचा प्रयत्न